माझी शिजुका. एक लाजरा साजरा मुखडा माझ्या काळजात भिनला की जीव आज. एक लाजरा साजरा मुखडा माझ्या काळजात भिनला की जीव आज.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तर एकदम जबरदस्त
एक लाजरा साजरा.
या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त आलेला आहे. तर इकडं लाईक करते आणि करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदाच आला सर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम trending reels एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो आणि अलाइट मशीनचे क्यू आर कोड देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो वेळा लागणार अलाइट मशीनचा क्यू आर कोड आहे या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि जर तुम्ही स्किप जरी केला तर क्यू आर कोड देखील सापडणार नाही आणि व्हिडिओ जरा देखील कळणार नाही. तर पूर्ण पहा व्हिडिओ. तर आपल्याला अलाइट मशीनचा ॲप लागणार आहे ना, तो टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल अजून देखील जॉईन केलं नसेल तर लगेचच जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो त्या टेलिग्राम चॅनलवरती आपण डेली मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला टेलिग्रामवरून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना अलाइट मोशन ॲपमध्ये आपला बीटमार्क तो ओपन करायचा आहे. मी क्यू आर कोड दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर तो क्यू आर कोड आहे ना आपल्याला स्क्रीनशॉट मारून मारून घ्यायचा आहे. क्यू आर कोड सापडल्या सापडल्या लगेच स्क्रीनशॉट मारून घ्या. तर मित्रांनो मी आता तुम्हाला सांगणार आहे की क्यू आर कोड कसं ॲड करायचं. त्यासाठी आपल्याला गुगल लेन्समध्ये जायचं आहे. ते गुगल लेन्सचं ऑप्शन आहे. जर तुम्हाला गुगल लेन्सचं ऑप्शन नसेल तर गुगलमध्ये गेल्यानंतर इझिली सापडून जाईल. मी आता तुम्हाला दुसरा क्यू आर कोड घेणार आहे, कारण मित्रांनो मी जर तुम्हाला मेन क्यू आर कोड दिला ना तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेता. तर मी दुसरा क्यू आर कोड देणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला ना तर दुसरा बीटमार्क ओपन म्हणजे ॲड होऊन जाईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा बीटमार्कसाठी. तर आपल्याला इथे क्यू आर कोड सिलेक्ट केल्यानंतर ना स्क्रीनशॉट काढलेला क्यू आर कोड आहे तो सिलेक्ट करायचे. त्यानंतर या क्यू आर कोडवरती एक लिंक येईल, या लिंकवरती क्लिक करायचे आहे. तर आपल्या मोबाईलचा डाटा ऑन असणं गरजेचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना इथे इम्पोर्टवरती क्लिक करायचे. तर इम्पोर्ट झाल्यानंतर ना अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर इथे नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून कंटिन्यू टू टाईमलाईनवरती क्लिक करायचे, ते दोन नंबरच्या ऑप्शनवरती. त्यानंतर ना आपला बीटमार्क आहे तो इझिली ओपन होऊन जाईल.
तर मित्रांनो मी आता मेन बेट बेटमार्कमध्ये येतो. तर अशा प्रकारे माझा बेटमार्क आहे, म्हणजे आपला बेटमार्क आहे. तर ते इथे आपल्याला फक्त फोटोज ॲड करायचे आहेत. मी सगळं ॲड करून दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा खाली यायचं, इथे खाली स्क्रोल करून ते ग्रुप टू नावाची एक लेअर दिसत आहे. खालून चार नंबरच्या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ऑलवरती इथे बॉक्सच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ना सगळे फोटो सिलेक्ट होऊन जातील. त्यानंतर ना आता आपल्याला फोटोज ॲड करायचे आहेत. तर इथे कुठलाही तरी एक फोटो सिलेक्ट करून प्लस आयकॉनवरती क्लिक करून या बीटवरती यायचं पहिल्या. त्यानंतर ना या ऑप्शनवरती क्लिक करायचं इथल्या. त्यानंतर ना या लेअरला ना खाली घ्यायचं असं. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करून आपल्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याची साईज जी आहे ते लहान करून घ्यायची आपल्या इमेजची. त्यानंतर ना तर आता असं मी बरोबर बसवलेलं आहे, पण इथे साईडला असं दिसत आहे, ते साईडला फोटो बरोबर दिसत नाही. त्यासाठी आपल्याला आहे ना इथे आपल्याला डोळा ऑन करून घ्यायचं त्या वरच्या लेअरचा. त्यानंतर ना ते फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं. त्यानंतर ना टाईल्सचा इफेक्ट ते सिलेक्ट करून मिरर नावाचा जो ऑप्शन आहे ना तो ऑन करून घ्यायचा आहे. तर इझिली आपल्याला चांगलं दिसायला सुरुवात होतील. की म्हणजे इथे साईडला थोडं हे दिसाल ना गॅप, त्यामुळे गॅप भरून जाईल. त्यानंतर आता पहिल्या लेअरचं तर एक काम झालेलं आहे. दुसऱ्या लेअरवरती यायचं आहे ग्रुप टूच्या. त्यानंतर ना एडिट ग्रुपमध्ये जाऊन स्टार्टिंगला येऊन फोटो इथे ऑलरेडी ॲड केलेला आहे. त्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला दुसरा इमेज ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आता फोटोला कसा हवा आहे तसं सिलेक्ट करून म्हणजे सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना टाईल्स इफेक्ट ॲड केलेला आहे का नाही बघायचे ते. तर ॲड केल्यानंतर ना आता बॅक यायचे. ते दुसरे लेअर जे आहे ते दिसत नाही, बघू शकता मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणतो, मगच समजेल. तर आता बघितलं असेल तर लगेचच समजणार. तर आता त्याच ग्रुपवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या चार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं, मग इझिली दिसायला सुरुवात होईल. तर इथे खालचे टेक्स्टसुद्धा दिसत नाही आहे, तर इथे दिसत नाही आहे. त्यासाठी आपल्याला ग्रुप वनच्या लेअरवरती जाऊन एडिट ग्रुपमध्ये जाऊन इथे जे दोन डोळे आहेत ना ते ऑफ आहेत ना ते ऑन करायचे आहेत, मग इझिली दिसायला सुरुवात होईल. पुढच्या लेअरवरती येऊन या टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं, तरी इझिली येऊन जाईल. तर आता इथे ॲड फोटोची जी लेअर आहे ना या लेअरपासून पुढे एकदम लास्टपर्यंत तुमचे फोटो रिप्लेस करून टाक टाकायचे आहेत. तर मी एक चार पाच करून दाखवतो. त्यासाठी आपल्याला त्या लेअरवरती येऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन या चार नंबरच्या ऑप्शनवरती सिलेक्ट करून नंबरवरती क्लिक करून ते आपला कोणताही फोटो ॲड करून घ्यायचे, तर इझिली ॲड होऊन जाईल. तर इथे पुढचे जिथे जिथे असे लेअर दिसालेत ना तर तिथे तिथे ॲड करून घ्यायचे. ते पुढच्या लेअरवरती जरा वेगळं आहे, तर तुम्ही जरा स्किप न करता पहा, मगच समजेल पुढे देखील. तर हे सगळे लेअर्स तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे आहेत. बारके बारके जे लेअर्स आहेत ना ते रिप्लेस करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळे रिप्लेस करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, दिसायला येत सुरुवात होईल. तर मी आणखी एकदा दाखवतो बोलून. तर या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या चार नंबरचं ऑप्शन आहे ना हे सिलेक्ट करून या नंबरवरती क्लिक करायचे, ते नंबर दिसत आहे. त्यानंतर ना आपला कोणताही एक फोटो सिलेक्ट करून कोपऱ्यातल्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर इझिली ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे जे लेयर्स आहेत ना तिथे फोटो नसलेले म्हणजे या लेअरमध्ये फोटो दिसत नाही, त्या लेअरला आपला फोटो रिप्लेस करून घ्यायचं आहे. तर आता ते फोटो रिप्लेस करून घेतल्यानंतर ना इथे फोटो म्हणजे त्या लेअरवर फोटो दिसत आहेत पण इथे वरी फोटो दिसत नाहीत. तर त्यासाठी रिप्लेस करून घ्यायचं पहिल्यांदा आपले इमेजेस. तर तरी देखील दिसत नाही, बघू शकता मित्रांनो. तर त्यासाठी आहे ना एक मी हे केलेलं आहे म्हणजे सेटिंग केलेलं आहे, ते सेटिंग बंद केल्यानंतर ना मगच दिसेल. तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा फोटो जो आहे तो रिप्लेस करून घ्यायचे आहेत. फोटोज सगळ्या लेअरवरती तुमचे फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत, वेगवेगळे फोटोज ॲड करायचे आहेत. हां, तर अशा प्रकारे सगळे फोटोज तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना मी आता एका फोटोला करून दाखवतो इथे, म्हणजे दोन तीन फोटोला. ते पहिल्या मेन बीटच्या सात पॉईंट बारा सेकंदच्या बीटच्या पुढे येऊन ह्या लेअरवरती क्लिक करून ब्लाइंड अँड ऑप्शनमध्ये जायचं. इथे ब्लाइंड अँड ऑप्शनचा ऑप्शन बघा बघू शकता मित्रांनो इथे. तर त्या लेअरवरती क्लिक करून याची ऑपॅसिटी आहे तो फुल करून नॉर्मलवरती सेट करायचं याला, मग इझिली दिसायला सुरुवात होईल. त्यानंतर आता बॅक येऊन पुढच्या सग प्रत्येक लेअरला असंच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन याला नॉर्मलवरती सेट करायचं आहे. नॉर्मलवरती सेट केल्यानंतर इझिली दिसायला सुरुवात होईल. तर पुढच्या लेयर्सला असंच करायचं आहे आता. तर अशा प्रकारे आहे ना आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी व कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.